हे यांनीच पुस्तकांचं गाव सगळं नियोजन केलेलं आहे.
चालू सुरुवात आहे आता. अं, काय म्हणतात, बी पेरणी सुरू केली आपण.
मी पेरणी सुरू केलेली आहे.
असं ते म्हणूया आपण त्याच्यामध्ये.
पुस्तकांच्या गेले.
कसं आहे, कुठून तर बाबा एक सुरुवात केल्याशिवाय त्याला हळूहळू हळूहळू त्याचं
हम्म. अगदी बरोबर आहे. आणि तुम्ही चांगल्या कामात अ, खूप त्याला हात मिळत असाल, म्हणजे मदत खूप मिळते.
प्रश्नच नाही.
खूप चांगलं आहे.
आणि ग्रुपवरती ते मॅडमनी हे केलं होतं आणि त्यानंतर आम्ही पण म्हटलं बाबा खरोखरच एक चांगलं काहीतरी घडायला लागलं आपल्या ह्याच्यामध्ये, कारण ही
हां.
आणि आपणा सगळ्यांना पण मी थोडं सांगू इच्छिते की ह्या पुस्तकाच्या संदर्भात मी गेले पंचवीस तीस वर्ष हे कार्य करते आहे. पर्सनल लेवलला तर नेहमीच करते, पण मी एक खूप मोठा प्रोजेक्ट केला, त्याबद्दल मला सांगायचं आहे की दोन लाख पुस्तकं मी गोळा केली होती. एक वर्षामध्ये आम्ही दहा महिला होतो, दहा महिला मिळून आम्ही तो प्रोजेक्ट राबवला आणि सगळ्या अगदी खेडेगावातल्या जिथे मदत पोचत नाही अशा स्कूलचा सर्वे केला आणि त्यांना शालेय पुस्तकं, जिथे लायब्ररीची गरज आहे तिथे लायब्ररी करून दिली. असा खूप मोठा प्रोजेक्ट भारतीय जैन संघटना याच्या वतीनं मी राबवला होता. आणि लहानपणापासून माझ्या मुलांच्या वाढदिवसाला पुस्तकं, म्हणजे अगदी तो पंचवीस वर्षाचा झाला तेव्हासुद्धा मी त्याला घेऊन गेले होते आणि नवीन पुस्तकं आणून दिली होती. म्हणजे हे कायम करते. पण मला ह्याच्यातून तुम्हाला हे सांगायचं आहे की आता मी सहज ग्रुपवर मेसेज टाकला आणि सगळ्यांनी रिस्पॉन्स देऊन एवढी झाली लगेच, तर आपण कायमस्वरूपी हे काम करूया. आपण आपल्या आणखी कोणी ओळखी पाळखीचे देणार असतील त्यांना सांगा आणि कायमस्वरूपी आपण हा प्रोजेक्ट राबवूया. जिथे जिथे
रविवारी तरी आमचा दुपारी फोन आला होता, असा असा कार्यक्रम आहे, आपण येऊ शकाल का? खरं म्हणजे पुस्तकाशी संबंधित कार्यक्रम करण्याचा प्रयत्न स्वतः शिवाजी विद्यापीठामध्ये एक काम होतं, ते काम सोडून आहे. विवेक साहेबांचे मी खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृतिशताब्दी वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात पुस्तकाचं गाव होतंय याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि सन्मान. खरं म्हणजे शासनानं करायला पाहिजे होतं, पण शाहू महाराजांचंच कार्य लोकसहभागातून असतं आणि लोकसहभागातून काम होणे हे खूपच महत्त्वाचं आहे.
हॅलो, करायला ना फोटो
मी
कॅमेरा.
प्राध्यापक, वाचक आणि लेखक म्हणून भिलारला एक चार ते पाच वेळा जाऊन आलो. कालच बिहार भिलारला मी माझ्याकडे आलेली पुस्तकं परत पाठवली.
गाडीवर आहे का? ही आहे. व्हिडिओ व्हिडिओ ऑलरेडी ते करायला आणि चॅनलवाले सांगितलं.
माझा एक प्रकल्प सुरू आहे. शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये जेवढी पुस्तकं लिहिली गेलेली आहेत आजपर्यंत, त्या पुस्तकांचा परिचय करून देणारे राजर्षी शाहूंची वाङ्मयीन स्मारके नावाचा ग्रंथ मी गेली तीन वर्ष झाले लिखाण काम सुरू आहे. शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये एकशे पंच्याहत्तर ग्रंथ आतापर्यंत लिहिलेले मला उपलब्ध झाले आणि त्यातल्या एकशे पासष्ट ग्रंथांचा परिचय मी आता लिहून पूर्ण केलेला आहे. उद्याच्या सव्वीस तारखेलाच खरं म्हणजे त्या ग्रंथाचं प्रकाशन करण्याची इच्छा होती, परंतु ग्रंथ नवीन नवीन उपलब्ध व्हायला लागलेले आहेत. आजही विद्यापीठामध्ये मी गेलेलो होतो ते त्याच कामासाठी. एक दुर्मिळ ग्रंथ तिथं उपलब्ध आहे, सव्वीस नंतर त्याचे फोटो मोबाईलमध्ये काढून आणलेले आहेत. आता त्याची प्रिंट काढून फक्त ते वाचायला. निकमवाडीच्या पलीकडेच दळवेवाडी नावाचं गाव, आपल्यापैकी कुणी वाचलं असेल तर दोन हजार सात आठच्या दरम्यान दैनिक सकाळने एक बातमी छापलेली आहे, हमालांनी बांधली सरस्वतीची पूजा. पोहाळेचे आमचे निवास मोठे म्हणून सकाळचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी ती बातमी दिलेली आहे. दळवेवाडी हे गाव पूर्णतः हमालांचं आहे. प्रत्येक
लक्ष्मी उद्यानमधील या कार्यक्रमास उपस्थित असणारे आपण सर्व सुज्ञ नागरिक बंधू भगिनी, आमचे स्नेही राजवर्धन यांचा दुपारी फोन आला की असा असा कार्यक्रम आहे आणि आपण येऊ शकाल का? खरं म्हणजे पुस्तकाशी संबंधित कार्यक्रम म्हटल्यानंतर मी लगेच होकार दिला. शिवाजी विद्यापीठामध्ये एक काम होतं, ते काम करून इकडं आलो. विवेक साहेबांची मी खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या स्मृतिशताब्दी वर्षामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात पुस्तकाचं गाव होतंय याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद. खरं म्हणजे हे शासनानं करायला पाहिजे होतं, पण शाहू महाराजांचंच कार्य लोकसहभागातून असतं आणि लोकसहभागातून काम होतंय हे खूपच महत्त्वाचं आहे. मी एक प्राध्यापक, वाचक आणि लेखक म्हणून भिलारला एक चार ते पाच वेळा जाऊन आलेलो आहे. कालच बिहार भिलारला मी माझ्याकडे आलेली पुस्तकं परत पाठवली.
अरे या या.
माझा एक प्रकल्प सुरू आहे. शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये जेवढी पुस्तकं लिहिली गेलेली आहेत आजपर्यंत, त्या पुस्तकांचा परिचय करून देणारे राजर्षी शाहूंची वाङ्मयीन स्मारके नावाचा ग्रंथ मी गेली तीन वर्ष झाले लिखाण काम सुरू आहे. शाहू महाराजांच्या संदर्भामध्ये एकशे पंच्याहत्तर ग्रंथ आतापर्यंत लिहिलेले मला उपलब्ध झालेले आहेत आणि त्यातल्या एकशे पासष्ट ग्रंथांचा परिचय मी आत्ता लिहून
की शालेय शिक्षणाची पुस्तकं पण गोळा करूया, की जी गरीब मुलं असतात त्यांना पहिलीची दुसरीची ती जी झालेली आमच्याकडे जमा करायची चांगल्या स्थितीतली, आणि मग ती आपण ज्यांना गरज आहे त्यांना डोनेट करू.
चालेल. अगदी अगदी.
तर आपण आता हा आपल्या ह्या ग्रुपच्या वतीनं हा प्रोजेक्ट कायम राबवूया. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी सरांना सांगते की आम्ही असं करू, त्याच्यात आपला पण सहभाग आम्हाला कायम हवा आहे आणि आपलाही हवा आहे.
नक्की नक्की असणार.
आपण सगळे मिळून हे शाहू महाराजांनी जे आपल्याला सांगितलं, आता त्यांनी सांगितलं, त्याचा आपण अंशतः करायचा प्रयत्न करूया.
प्रबोध, आभार मानून देत.
हां.
प्रबोध, आभार मान.
या लागले.
हा, ऐकू यायला.